एका बंद खोलीमध्ये तुम्ही राष्ट्रीय अध्यक्ष नाही ठरवू शकत, तुम्हाला त्याचे काही नियम पाळावे लागतील. त्याच्यामुळे हे सगळं जे आहे हा गडबड घोटाळा आहे. थोडक्यात शरद पवारांना राजकीयदृष्ट्या उद्ध्वस्त करायचं हा जो कट आहे, या कटातले जे प्रमुख आरोपी आहेत ते कोणी नाही दुसरं, ते Ajit Pawar आहेत. त्यांनी कोणाची मदत घेतली बितली ती माझ्या दृष्टीने गौण आहे. बॉम्ब कोणी फेकला हे महत्त्वाचं नाही, बॉम्ब बनवणारा कोण होता ते Ajit Pawar आहेत. तेव्हा ते परवा जे बोलले की मला माहीत नाही यांची कुठली निवडणूक शेवटची ठरणार आहे, म्हणजे तुम्ही आधी त्यांच्या मृत्यूची याचना केली आणि काल तुम्ही प्लॅन करून त्यांचा राजकीय गळा घोटण्याचा प्रयत्न केला आणि घोटलात, तेव्हा तुमचे हातही थरथरले नाहीत, तुम्हाला लाजही वाटत नाही, कारण का तुम्ही भावना शून्य आहे, तुम्हाला हृदय नाहीच आहे, तुम्ही हृदय झाडावर ठेवून आलेले आहात. ते नाही का एक लहानपणी स्टोरी सांगायचे की ते मारायला जातो आणि शेवटी सांगतो मी ते हृदय झाडावर ठेवून आलो आहे, हे झाडावर ठेवलं यांनी हृदय. त्याच्यामुळे तुम्ही कितीही काही करा, तुम्ही पाकिटमारासारखं घड्याळ चोरलंय, पण मनगट तोडायचं विसरलेलं आहात. ते मनगट शरद पवारांचं आहे. ते 40ीत जे होतं तसंच आज आहे, ते 60ीत तसं जसं होतं तसंच आज आहे, 84 या वर्षीही तसंच आहे. किंबहुना आता जास्ती मजबूतीने उभा राहील तो माणूस. तो जेव्हा जेव्हा संघर्षाला उभारला तेव्हा तेव्हा ते जास्त ताकदीने उभे राहिले. आणि एक कोणतरी शहाणा बोलला आत्ता का काल का काहीतरी की jitendra awhad त्यांच्या घरात आग लावतोय. त्या आग लावण्याचे धंदे मी नाही केलेत कधी आयुष्यात. मी जर काही चुकलो असतो तर शरद पवारांनी माझा कान पकडला असता, कान. तुमच्या नादाला लागून पुतण्या, तुमच्या जे बोलले आहेत त्यांना सांगतो, तुमच्या नादाला लागून तो पुतण्या खराब झाला, कारण तुमच्या रक्तात ते होतं. जे माझ्या विरोधात बोलले त्यांचं नावही घेत नाही मी. तुमच्या रक्तात ते होतं, रक्तात. तुम्ही तुमच्या बहिणीला किती त्रास दिला, तुम्ही तुमच्या काकाला किती त्रास दिला, हा इतिहास माहिती आहे ना तुम्हाला. महाराष्ट्राला माहीत नसेल पण परळीतल्या अख्ख्या गावागावात त्याची चर्चा आहे. तेव्हा मला नाही बोलायचं आणि तुमच्यासारख्याने तो बोलायचंच नाही. तो बोलण्याचा अधिकार फक्त एकाला आहे, शरदचंद्र गोविंदराव पवारांना. मी जे बोललोय तो उघडपणाने बोललोय.
मागे नाही वळून बोललो की तुमच्या भाषणातनं हे सिद्ध होतो की तुम्हाला प्रतिभा काकींचं कुंकूच पुसायचं आहे आणि काल राजकीय हत्या केलीत तुम्ही. आम्ही चुकीचं काय बोलतोय? आम्ही चुकीचं अजिबात बोलत नाही आहे. ज्या पक्षाची स्थापनाच शरद पवारांनी केली होती, ज्या पक्षाची निर्मितीच शरद पवारांनी केली, ज्या पक्षाचे संगोपन शरद पवारांनी केलं, ते वाढवलं शरद पवारांनी, ते मोठं केलं शरद पवारांनी, वृक्षा एवढं मोठं करून तुम्हाला सावली दिली शरद पवारांनी, त्या वृक्षाच्या मुळाशीच घाव घातलात ना राजा तुम्ही, आणि वरती तोंड करून बोलताय. ते आत्ता प्रफुल्ल पटेल बोलले स्पीकिंग ऑर्डर आहे. अहो आम्ही वाटली ना स्पीकिंग, आम्हाला पण इंग्लिश येतं, आम्हालाही कळतं, पण प्रफुल्ल पटेलची